नमस्कार सर्वांना. बघा, बॉम्बे हायकोर्ट स्पेशल गणित आणि बुद्धिमत्ता हा थोडंसं मॅरेथॉन क्लास सारखा असणार आहे, ज्यामध्ये आपण टॉप वन सिक्स्टी प्रश्न जे की दोन हजार अठरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पर्यंत जे काही फक्त आणि फक्त बॉम्बे हायकोर्टचे प्रश्न आपण उचललेले, असं नाही का डिस्ट्रिक्ट कोर्टचे, तर समजून घ्यायचंय. या प्रश्नांचा तुम्ही जर अभ्यास केला, सराव केला आणि तुम्हाला जर एक गोष्ट माहिती पडली ते म्हणजे काय, तर पॅटर्न कसा असतो, कोणकोणत्या चॅप्टरवरती प्रश्न विचारण्यात येतात बॉम्बे हायकोर्टमध्ये, ज्यावेळेस स्वतः बॉम्बे हायकोर्ट परीक्षा कंडक्ट करते त्यावेळेस. ओके, तर त्या विद्यार्थ्यांनीच हा व्हिडिओ बघायचा आहे, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त एक काम करा, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपलं जे काही बॅचेस आहेत त्यामध्ये आजपासूनच गणित वगैरे सर्व जे काही प्रश्न असतील, ओके, परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट असतील, त्यावरती सराव करणे सुरू झालेले आहे. एकदा मला फक्त सर्वांनी कन्फर्म करायचं आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? तोपर्यंत मी व्हिडिओची लिंक शेअर करतो, तोपर्यंत तुम्ही लाईक आणि शेअर सुद्धा करायचं आहे. पटापट सर्वांनी एकदा कन्फर्म करा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? बघा, एकदम ऍक्च्युअल प्रश्न आणलेले आहे आणि चॅप्टर वाईज आणलेले आहे. ओके, अशा प्रकारचं युट्यूबला तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सेशन कुठंच अवेलेबल नाही आहे. सर्वांना गुड आफ्टरनून. थोडंसं लेक्चरला डिले झालं. Okay, all clear, thank you Amol sir. बघा आता बॉम्बे हायकोर्ट भरती लिपिक स्पेशल बॅच आहे ही. ओके, प्राइस किती, तर फक्त आणि फक्त टू हंड्रेड आहे, ज्यामध्ये तुम्हाला सांगतो व्हॅलिडिटी संपूर्ण एक वर्ष असणार आहे आणि तुम्हाला मी पन्नास मॉक टेस्ट ओके यामध्ये देणार आहे. त्यामध्ये व्हिडिओ क्लास लाईव्ह असतील आणि हो, math आणि reasoning एकदम झिरो टू हिरो कव्हर करण्यात येणार आहे. ओके, यानंतर बघा दर्जेदार क्वालिटीच्या नोट्स असतील आणि मागील वर्षाचे जे काही पेपर्स आहेत जे आपल्यापर्यंत अवेलेबल झाले, जे स्वतः बॉम्बे हायकोर्टने परीक्षा कंडक्ट केलेले आहेत, ते पेपर सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. ओके, एक तारखेपासून तुम्हाला तिथं टेस्ट सिरीज अवेलेबल होईल आणि क्लासेस ही आजपासूनच स्टार्ट झालेले आहे आणि आज हा पहिला क्लास युट्यूब वरती फ्री ऑफ कॉस्ट मध्ये असणार आहे. ओके, सोबतच जर तुम्ही शिपाईची जर प्रिपरेशन करत असाल तर शिपाई स्पेशल बॅच सुद्धा अवेलेबल आहे. किंमत फक्त दोनशे रुपये आणि व्हॅलिडिटी एक वर्ष आणि याच्यामध्ये डायरेक्ट शंभर सर्व पेपर तर तुमची प्रॅक्टिस करून घेण्यात येणार आहे. ओके, तर बघा कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आता डायरेक्ट लेक्चरला स्टार्ट करतो. सर्वांनी एकदा सांगायचंय माझी स्क्रीन विजिबल आहे का? पटापट सांगायचंय, माझी स्क्रीन विजिबल आहे का? बघा सर्वांना माझी स्क्रीन विजिबल आहे, पटापट आन्सर द्यायचं. येस, ओके. तर बघा आपण आता डायरेक्ट सेशनला स्टार्ट करत आहे.
बघा, आजचा पहिला प्रश्न आहे. बघा, हा प्रश्न कधी विचारण्यात आलेला आहे? बीएससी क्लर्क बावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस ला. काय तर बघा, zero point zero three quintal गहू म्हणजे किती ग्रॅम गहू होईल? तीन, तीस, तीनशे का तीन हजार? पटापट आन्सर द्यायचं. क्लिअर आहे ना? बघा, सर्वांनी आन्सर द्यायचंय. ओके, आणि कुठल्याच प्रकारे बॅकग्राऊंड नॉईस वगैरे येत आहे का ते सुद्धा सांगा, कारण की बाजूलाच काम चालू आहे थोडस. बघा, सर्वांनी सांगायचंय एकदा, बॅकग्राऊंड नॉईस नाही ना? हो किंवा नाही सांगा आणि या प्रश्नाचा आन्सर द्यायचा. डी म्हणताय. बघा, डी आलेला आहे तीन हजार. ओके, त्यानंतर काय असेल? पटापट आन्सर द्या. आणि हो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून क्लर्कच्या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना एक डाऊट असतो बघा की सर एवढ्या लो क्वालिटीचे प्रश्न येणार का? तर त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे का हेच प्रश्न येतील. ओके, आणि अशाच प्रकारचे प्रश्न येतील. त्याला कारण आहे, कारण तुम्हाला सांगतो पंचावन्न मिनिटं तुम्हाला परीक्षेला पेपर सॉल्व्ह करण्यासाठी मिळणार आहे, कारण की पाच मिनिटं तुमचे जे असणार आहे तर या गोल करण्यासाठी जाणार आहे तुमचे. मग पंचावन्न मिनिटांमध्ये तुम्हाला किती प्रश्न सॉल्व्ह करायचे? नव्वद. म्हणून या क्वालिटीचे प्रश्न असतील, कारण की जर तुम्ही जर बँकेच्या परीक्षा बघितल्या असतील तर टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन घेतच नाही ते. बघा, सी म्हणताय, डी म्हणताय, दोन वरती डाऊट आहे, म्हणजे कुठंतरी विद्यार्थ्यांचा जो अभ्यास आहे हा कसा आहे, कमी लेवलचा आहे. ओके, मला दिसून येतं, समजतं, लक्षात घ्या. याला कसं लक्षात ठेवाल तुम्ही? मला सांगा बरं, एक क्विंटल आहे, एक क्विंटल म्हणजे किती? तर तुम्ही म्हणाल सर एक quintal is equal to hundred KG, म्हणजे बघा शंभर किलोग्रॅम म्हणून आपण काय तयार करत असतो तर एक क्विंटल मोजत असतो. आणि एक हजार ग्रॅम म्हणजे काय तर एक केजी, आणि एक हजार ग्रॅम जर म्हटलं तर एक केजी तयार होतं. आपल्याला काय विचारलेलं आहे, zero point zero three quintal गहू म्हणजे किती ग्रॅम होईल? म्हणजे आपल्याला अगोदर काय करायचं आहे, शंभर गुणिला एक हजार जर केलं तर काय होईल, एक लाख होईल ना, पाच शून्य येतील ना हे. मग तुम्ही जर याला पाच लाख एक लाखने जर गुणलं तर तुमच्या समोर काय आन्सर येतं ते बघूया आपण. आता बघा इथं आहे तीन, तीन गुणिला काय तर एक लाख, एक दोन तीन, मग काय होईल तीन लाख, एक दोन तीन. Okay done. आता इथं पॉईंट बघा, एक दोन तीन घरं सोडून पॉईंट आहे, म्हणजे एक दोन तीन, तीन घरं सोडून जर पॉईंट दिलं तर आपल्या समोर आन्सर किती येतं, ते येतं तीनशे. किती येतं, तीनशे ग्रॅम येतं. म्हणजे तुमच्या समोर आन्सर किती असेल तर ते असेल ऑप्शन क्रमांक सी. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. आणि हो, ज्या विद्यार्थ्यांना डाऊट असेल ना थोडस जरी एक सेकंड जरी एक बघा मी काय म्हणत आहे, एक पर्सेंट जरी तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही लिव्ह करू शकता. ओके, परंतु ज्या विद्यार्थ्यांना आपल्यावरती फुल ट्रस्ट आहे त्या विद्यार्थ्यांनी हे पूर्ण सेशन बघायचं म्हणजे बघायचंच आहे, कारण तुम्हाला सांगतो अशाच प्रकारचे प्रश्न येणार आहे, कारण की हे पूर्ण पीवायक्यू आहेत. यानंतर बघा बॉम्बे हायकोर्टने क्लर्कने एक प्रश्न विचारला होता, काय तर बघा, जर सात ही संख्या सात वेळा लिहून बेरीज केली तर बेरीज किती येईल? म्हणजे बघा, बीएससी क्लर्क बावीस जानेवारी दोन हजार वीस रोजीचा हा प्रश्न आहे. सर्वांनी आन्सर करा, पटापट आन्सर द्यायचं. जेवढे विद्यार्थी वाच करत आहे त्यांनी एकोणपन्नास असेल, छप्पन असेल, एकोणनव्वद असेल का नव्याण्णव असेल? बघा एकोणपन्नास म्हणतोय. बघा आता सात ही संख्या किती वेळा लिहायची? सात वेळा. सात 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 सात, म्हणजे बघा तीन आणि चार सात, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात वेळा लिहिली. मग मला सांगा तुम्ही सरळ सरळ याचा गुणाकार नाही करू शकत का? सात ही संख्या सात वेळा लिहायची म्हणजे सात गुणाकारामध्ये सात किंवा सातचा वर्ग, असं नाही करू शकत का? बिलकुल करू शकता. म्हणजे सातचा वर्ग काय, म्हणजे हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे तुम्हाला वर्गावरतीच, पण कसं थोडंसं फिरून विचारण्यात आलेलं आहे. म्हणजे सात गुणेला सात किती, तर एकोणपन्नास हे काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असणार आहे. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक A is a right answer. आलं का लक्षात? आता यानंतरचा प्रश्न आपण घेऊया. बघा यानंतरचा प्रश्न जर असेल तर तो आहे बॉम्बे हायकोर्ट क्लर्क बावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजीचा प्रश्न. ओके, की जर पंचवीस ही संख्या पंचवीस वेळा लिहून <laughs> त्यांची बेरीज केली तर उत्तर काय येईल? किती सिंपल प्रश्न आहे हा, बघा बरं सर्वांनी सॉल्व्ह करायचंय. ओके, आणि हो, हे एकशे साठ प्रश्न ज्या विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह केले त्याला चाळीस पैकी चाळीस गुण मिळतील म्हणजे मिळतीलच, हंड्रेड पर्सेंट. कारण की तुम्हाला माहित आहे मी काय करणार आहे, एक बॅच घेणार आहे ज्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे, एकदम एबीसीडी पासून जसं असतं ना लँग्वेज शिकण्यासाठी, जसं तुम्हाला मराठी शिकायचे तर अगोदर अ ब क ड शिकावं लागते, तशाच प्रकारे मॅथेमॅटिक्स सुद्धा मी तुम्हाला लँग्वेजच्या स्वरूपात शिकवेल. म्हणजे बघा तुम्हाला प्रश्नाची गरज नाही पडणार, डायरेक्ट तुम्ही आन्सर काढाल. ओके, असो. तर बघा आता पंचवीसचा वर्ग, पंचवीसचा वर्ग जर म्हटलं तर काय ते सहाशे पंचवीस येते, म्हणजे ऑप्शन क्रमांक D is the right answer. मग याला कसं कराल बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतो त्याचा वर्ग कसा काढायचा, तर पाचचा वर्ग किती नेहमी लिहायचं पंचवीस, पाचचा वर्ग किती पंचवीस नेहमी लिहायचं. आणि हे जे समोरची संख्या असते याच्या समोरची संख्या लिहायची, दोनच्या समोर काय तीन, आणि यांचा काय करायचा आहे गुणाकार, तीन दोन तीन दोन्ही किती तर सहा, म्हणजे हे काय असेल सहाशे पंचवीस, हा पंचवीसचा वर्ग असेल. आता ह्यानंतरचा प्रश्न बघा, वर्ग आणि वर्गमूळ वरती प्रश्न विचारण्यात आलेले आहे, म्हणजे विचारण्यात आलेलेच आहे. ज्या विद्यार्थ्यांना डाऊट असेल त्यांनी लिव केलं तरी काही हरकत नाही. ओके, आता या प्रश्नाला सॉल्व्ह करा की खालीलपैकी कोणती संख्या मूळ म्हणजे प्राईम नाही आणि संयुक्तही नाही. पाच, आठशे अठ्ठ्याण्णव, दोन की बघा चौथा ऑप्शन आहे एक, डी एक. सर्वांनी सांगा ए बी सी डी. ती संख्या मूळ सुद्धा नाही आणि प्राईम सुद्धा नाही, कंपोजिट सुद्धा नाही, संयुक्त सुद्धा नाही. सांगा सर्वांनी आन्सर द्यायचे. मूळ म्हणजे काय प्राईम, प्राईम नाही ते, आणि संयुक्त सुद्धा नाही म्हणजे कंपाऊंड सुद्धा नाही. मग काय असेल उत्तर डी. सर्वांचं अगदी बरोबर आहे. बघा आता जगातील एकमेव, काय म्हणत आहे मी, जगातील, जगातील एकमेव, एकमेव सम मूळ संख्या कोणती असा जर प्रश्न विचारला, मूळ संख्या कोणती, जगातील एकमेव काय म्हणताय, जगातील एकमेव सममूळ संख्या कोणती असं जर उत्तर विचारलं तुम्हाला तर उत्तर द्यायचं आहे दोन. दोन अशी एकमेव संख्या आहे की जी काय सम आहे, बाकी सर्व मूळ संख्या कशा असतात, विषम असतात. ओके, आता तुम-, तुम्हाला जर विचारलं की खालीलपैकी कोणती संख्या हे मूळही नाही आणि संयुक्तही नाही तर उत्तर द्यायचं आहे ऑप्शन क्रमांक डी एक. ओके, डी ज्यांनी उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न पिऊन साठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे हे एकशे साठ प्रश्न करणे, कारण तुम्हाला सांगतो तुम्हाला एक प्रश्न किंवा दोन प्रश्न हे गणितावरती असेल म्हणजे असेलच. ओके, तर बघा आता की खालीलपैकी कोणती समसंख्या म्हणजेच काय इव्हन नंबर मूळ आहे, सांगा सर्वांनी उत्तर सांगायचंय. आता सांगितलं मी, जगातील एकमेव अशी समसंख्या आहे जे मूळ आहे, प्राईम आहे, फोर आहे, एट आहे, टू आहे का हंड्रेड आहे, पाठच करून ठेवा टू. ऑप्शन क्रमांक सी is right answer. दोन अशी एक संख्या आहे का जे काय आहे सम आहे, ओके, आणि मूळ आहे. आता यानंतरचा प्रश्न बघा, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी विचारण्यात आलेला की पाच नंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे. किती सिंपल प्रश्न आहे बघा. आता तुम्ही म्हणाल सर एवढे इझी लेवलचे नसेल कारण की कॉम्पिटिशन जास्त आहे. बघा तुम्हाला एक गोष्ट माहिती असली पाहिजे की ज्या वेळेस बघा ज्या वेळेस कॉम्पिटिशनचा जमाना आहे तेव्हापासूनचीच गोष्ट सांगत आहे मी, एवढी अवेअरनेस नव्हती तरी सुद्धा तेवढेच फॉर्म यायचे जेवढे आज येत आहे. आज आज रोजी आपल्याकडे युट्यूब सारखा प्लॅटफॉर्म आहे म्हणून आपल्याला किती फॉर्म आले हे लवकर समजते, पण त्याही काळामध्ये एवढेच फॉर्म येत होते आणि हीच लेवल प्रश्नांची असायची. म्हणून तुम्हाला सांगतो ही जी लेवल आहे हे तुमची कव्हर असणे गरजेचेच आहे. तुम्ही हार्ड तर कराच पण हे इझी जे प्रश्न असतात हे सुद्धा आले पाहिजे. आता पाच नंतर मूळ संख्या जर म्हटलं तर बघा सहा काय विषय काय समसंख्या आहे, मूळ आहे का नाही, कारण की दोनने सुद्धा भाग जातो तीनने सुद्धा. आता सात पाच, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का एकदा सांगा. बघा थोडा लाईटचा इश्यू होता, सर्वांनी एकदा सांगायचंय, पटापट सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का, पटापट आन्सर द्या, सर्वांनी आन्सर द्या. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का, सर्वांनी सांगायचं आहे. बघा बफरिंग इश्यू होत आहे का, एटीन वॉच करताय, एकही मला कमेंट नाही, सर्वांनी कमेंट करा. बफरिंग इश्यू सॉल्व्ह झाला का? ओके, लाईट गेल्या कारणामुळे आपलं इंटरनेट कनेक्टिव्हिटी बंद झाली होती, मी पुन्हा हॉटस्पॉटने, आता क्लिअर आहे ना? बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर काय असेल, नेटवर्क इश्यू येत आहे, don't worry, tension घेऊ नका, आता नाही येणार.
ओके, बघा मग आता पाच नंतर येणारी मूळ संख्या कोणती तर ती आहे सात. ओके, आता यानंतरचा प्रश्न बघा, बॉम्बे हायकोर्ट भरती बावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी विचारण्यात आलेला प्रश्न की चार अंकी सर्वात मोठी संख्या आणि तीन अंकी सर्वात लहान संख्या यातील फरक म्हणजेच काय तर डिफरन्स किती आहे. आपल्याला काय करायचंय, डिफरन्स म्हणजे काय, वजाबाकी. सर्वांनी सांगा बरं, सर्वात मोठी चार अंकी संख्या आणि तीन अंकी सर्वात लहान संख्या यातील वजाबाकी किती, यांची वजाबाकी केली तर उत्तर काय येईल, नऊ हजार आठशे नव्याण्णव येईल, आठ हजार नऊशे नव्याण्णव येईल, नऊ हजार नऊशे एकोणनव्वद येईल का नऊ हजार आठशे एकोणनव्वद येईल. सर्वांनी परफेक्ट असं आन्सर द्यायचंय. ओके, जेवढे विद्यार्थी वाच करताय सर्वांनी पटापट आन्सर देत चला फक्त. ओके, आता बफरिंग इश्यू नाही ना, एकदा सांगा बरं सर्वांनी, कारण की मोबाईलच्या हॉटस्पॉटने आपण सध्या लेक्चर कंडक्ट करतोय, कुठल्याच प्रकारे नेटवर्क इश्यू नाही ना, कारण की तुम्हाला सांगतो आउटपुट छान मिळालं पाहिजे. ओके, सांगा फास्ट मध्ये. Bhumika ma'am, Reshma ma'am, Nikita ma'am, Shailesh sir, Preeti ma'am, पटापट सांगा. रोहित सर, काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? सर्वांनी सांगा. दिसत नाही आहे सर, एकच मिनिट, दिसत आहे ना आता? बघा एकदम क्लिअर तर आहे, क्लिअर आहे ना? बाकीच्यांनी जर उत्तर दिलं तर क्लिअर आहे. बघा आता सर्वात मोठी चार अंकी संख्या जर म्हटली तर सर्वात मोठी संख्या आहे नऊ, नऊ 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 नऊ. ओके, आणि सर्वात लहान जर म्हटलं तीन अंकी संख्या तर बघा सर्वात लहान काय येते, झिरो येते, परंतु झिरोला व्हॅल्यू असते का नाही, मग झिरोच्या अगोदर काय ठेवा, एक ठेवा आणि डबल लिहा, म्हणजे काय शंभर. तीन अंकी संख्या काय झाली, शंभर झाली, आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या जर म्हटली तर ती झाली नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता याचा जर आपण डिफरन्स काढण्याचा प्रयत्न केला तर बघा याच्यातून बघा नऊ नऊ नवातून एक गेला अठराला आणि नऊ, नऊ हजार आठशे नव्याण्णव काय असेल का लक्षात. बघा आता यानंतरचा प्रश्न बघूया आपण, क्वेश्चन नंबर आठ, की खालील कोणत्या संख्येला नऊ ने निशेष भाग जातो. बघा आता थोडस खालीवर झालं, बघा तुम्हाला नऊ ने निशेष भाग जाणारा पर्याय ओळखायचा आहे. नऊ ने निशेष भाग जाणारा पर्याय कोणता आहे, नऊ ने भाग गेला पाहिजे, पटापट उत्तर द्या. नऊ ने निशेष जाणारा भाग कोणता आहे, म्हणजे कोणता पर्याय असा आहे का ज्याला नऊ ने भाग जातो. नऊची कसोटी माहित पाहिजे. दिसत आहे ना मित्रांनो? ओके, बघा आता सर्वांनी आन्सर द्या, पटापट आन्सर द्यायचे. ओके, नऊ ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती आहे? बफरिंग इश्यू जर असेल तर मी थांबून देतो लेक्चर, कारण की आपल्याला खूप म्हणजे जास्त वेळ लेक्चर घ्यायचं आहे, मॅरेथॉन सेशन घ्यायचं आहे. ओके, लेक्चरला स्टॉप करण्याची काही गरज नाही, कारण की आता बघा इंटरनेट आपलं चांगलं चालेल. ओके, असो. बघा आता नऊ ने निशेष जाणारा भाग कोणता आहे, कोणता जातो? तर बघा नऊची कसोटी काय असते, ज्या संख्येच्या बेरजेची टोटल ही नऊच्या पटीत असते त्याला नऊ ने भाग जाते. आता बघा आता इथं आहे बघा तीन, दोन आणि चार सहा, त्यानंतर आठ आणि पाच तेरा, सात पाच बारा, बारा गेला, तीन गेला. दोन हजार वीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे रोमन संख्येवरती. पटापट आन्सर द्यायचंय.
बघा, सर्वांनी आन्सर द्यायचा आहे. मला असं वाटतंय थोडंसं बफरिंगचा इश्यू येतोय तुम्हाला, म्हणजे मी जे लिहित आहे त्याच्यावरून तुम्हाला बघा मागे पुढे दिसत आहे थोडंसं. एक मिनिट बघा, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक बघा माझी रिक्वेस्ट असेल का आज आपण लेक्चर इथं स्टॉप करूया, कारण की आउटपुट छान पाहिजे आपल्याला. कारण हे जे लेक्चर आहे हे परीक्षा होईपर्यंत ऍज it is युट्यूबला असणार आहे. तर बघा आज आपण या लेक्चरला स्टॉप करूया. उद्या सकाळी उद्या सकाळी उद्या सकाळी किती वाजता? बारा वाजता. ओके, पासून आपण हे जे सेशन आहे हे काय करूया, कंटिन्यू करूया उद्यापासून. चालेल ना? कारण की थोडंसं बफरिंग इश्यू होत आहे त्याच्यामुळे, कारण की जोपर्यंत इंटरनेट कनेक्टिव्हिटी छान नसेल तोपर्यंत आउटपुट सुद्धा चांगलं नसेल. म्हणून सर्वांनी उद्या बारा वाजता लेक्चरला एकदम ॲक्युरेट टाइम वरती काय राहायचंय, हजर राहायचंय. ओके, ज्यामध्ये आपण एकदम डिटेल हे जे एकशे साठ प्रश्न असतील हे आपण डिटेल मध्ये कंडक्ट करूया. ओके, सर्वांनी बारा वाजता Ak Perfection Academy या युट्यूब चॅनल वरती हजर राहायचंय वेळेवरती. ओके.